काही वर्षांपूर्वी एक जाहिरात टी व्हीवर सतत दिसायची, ये दाग अच्छे है. महाराष्ट्राच्या राजकारणातही आता अशाच चालीवरची नवनवी विधानं गाजायला लागतील, कारण निवडणुका जवळ आलेल्या आहेत. नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या रणसंग्रामाला सुरुवात होणार हे जवळपास नक्की झालेलं आहे आणि त्यामुळे राज्यातल्या प्रमुख राजकीय पक्षांच्या आतल्या गोटांमधल्या छुप्या तयारींना वेग आलाय. निवडणुका लढवताना प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी एक लायक उमेदवार देण्याचा टास्क खरं तर सगळ्याच राजकीय पक्षांसमोर उभा ठाकलेला असतोच, पण हा टास्क दिसतो तेवढा सोपा नसतो आणि त्यामुळं काय होतं, उमेदवाराची निवड फार काळजीपूर्वक करावी लागते. एखाद्या मतदारसंघासाठी उमेदवार निवडताना काय पाहिलं जातं तर त्याची कुवत ऐपत, निवडणुका म्हणजे पैसे खर्च करतो किती याचाही विचार केला जातो आणि त्याही पलीकडे जर आपण विचार केला तर संबंधित राजकीय पक्षाच्या समर्थक मतदारांमध्ये त्या उमेदवाराची लोकप्रियता काय आहे, मतदारसंघातला जनसंपर्क काय आणि त्या जनसंपर्कातून लोकांची केलेली कामं आणि त्या कामांच्या बदल्यात होऊ शकणारं मतदान, या सगळ्या निकषांवर खरा उतरून निवडून येण्याची क्षमता बाळगणारा उमेदवार, विनिंग प्रॉबेबिलिटीवर खरा उतरणारा कॅन्डिडेट आणि तसा कॅन्डिडेट जाहीर करणं हे अर्धी निवडणूक जिंकल्यासारखंच असतं. पण सध्या युत्या आघाड्यांच्या राजकारणात दोन समविचारी जे पक्ष असतात त्या पक्षांमधले तुल्यबळ आणि लायक उमेदवार हे युती धर्मासाठी अमुक एका पक्षाला जागा सुटल्यामुळे निवडणूक लढवण्यास अपात्र ठरतात. अपात्र इन the sense मित्र पक्षाला जागा सुटली म्हणून या पक्षातला हमखास जिंकून येणारा उमेदवार विनमुख होऊन पुढची पाच वर्ष वाटच बघत बसतो. बरं, पुढच्या वेळेस तरी त्याचा नंबर येईल कशावरून? कारण अलायन्स पॉलिटिक्स म्हटलं की ते वर्षानुवर्ष त्याच ठोकताळ्यांवर चालतं. जिथं आमचा उमेदवार मागच्या वेळेस लढलाय तिथं याही वेळेस आमचाच उमेदवार लढणार. मग कधीतरी वादावादी झाली की तोंडातून बाहेर पडतं, आमची अमुक इतकी वर्ष युतीत सडली बरं का. मित्रो, तुम्हाला तर माहीतच आहे, हा डायलॉग टोमणे बहादरांच्या तोंडून आलेल्या अनेक फेमस डायलॉग्सपैकी एक आहे. पण बऱ्याचदा युती आघाडीत आपलं स्वतःचं संख्याबळ वाढवणं महत्त्वाचं नसतं. हे विधान मी फार जबाबदारीने करतोय. स्वतःचं संख्याबळ वाढवणं महत्त्वाचं नसतं असं म्हणालोय. बऱ्याचदा असं उलटंही होतं. तर काय असतं नेमकं, तर वेळ कठीण असते, प्रसंग बाका असतो, तेव्हा हे सगळे हेवेदावे बाजूला ठेवून अशा जागा वाटपाचा जो तिढा निर्माण झालेला असतो त्या तिढ्यावर मार्ग काढला जातो. आज आपण अशाच काही घटनांवर बोलणार आहोत, पण त्याच वेळेस जी सनसनाटी निर्माण करणारी खोडसाळ विधानं मागच्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर पसरवली जात आहेत त्याबद्दलही बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो नमस्कार. परवापासून समाज माध्यमांवर राणे शिवसेनेत जाणार अशी एक हाकाटी पिटली जाते. यातल्या राणे या शब्दाला इंटू कन इन्व्हर्टेड कॉमा म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना खास लक्षवेधक अशा इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाकलं जातं. एवढा खोडसाळपणा का करतात लोक तेच कळत नाही मला. राणे म्हटलं की नजरेसमोर येतात ते माजी केंद्रीय मंत्री narayan rane. आता तुम्ही म्हणाल नारायण राणेंना भाजपनं खासदारकी तर दिली पण मंत्रिपद दिलं नाही म्हणून ते भाजपवर नाराज आहेत आणि त्याच नाराजीतून ते आता शिवसेनेत चालले आहेत की काय, मग तिथे त्यांना काय मिळणार आहे? तर सगळ्यात आधी आपण समजून घ्यायला हवं की काँग्रेसमधून बाहेर पडत नारायण राणेंनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. भाजपला अखंड शिवसेनेला नामोहरम करण्यासाठी सेना स्टाईल फायर ब्रँड नेता हवा होता, ठाकरेंना अंगावर घेणारा नेता हवा होता. तो नारायण राणेंच्या रूपानं भाजपला मिळाला. दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रातली सत्ता गमावलेल्या भाजपला ठाकरेंना काउंटर करणाऱ्या राणेंना बळ देणं गरजेचं होतं. त्यामुळे त्यांना राज्यसभेवर घेतलं गेलं, तिथं मंत्रिपदही दिलं गेलं. पण एका केंद्रीय मंत्र्याला मावा आघाडीनं, महाविकास आघाडीनं, विशेषतः उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या किचन कॅबिनेटमधल्या त्या सगळ्या अरब परब यांनी प्रचंड छळलं. ते वकील बाबू वगैरे. दिशा सालियन सुशांत सिंगच्या केस प्रकरणी narayan rane आणि त्यांच्या कुटुंबियांनी जी काही विधानं वक्तव्य केली होती त्या प्रकरणी चौकशी लावली. मग त्या चौकशीचं निमित्त करून मालवणी पोलीस ठाण्यात तासनतास बसवून ठेवलं. मालवणात त्यांच्या अटकेचं वॉरंट काढून ते एकच कानपटात मारली असती वगैरे ते बोलले होते ना, त्यांना जेवणाच्या ताटावरून उठून अटक करणारं हेच ते महाविकास आघाडीचं सरकार. मग हळूहळू राणेंनी या मा मावा आघाडीला आपल्या रडारवर घेतलं आणि आपल्या खास मालवणी स्टाईलनं ठोकायला सुरुवात केली. सोबतीला राणेंची दोन्ही पोरंही होती. असंच बोलतात ना, राणेंची दोन पोरं. विरोधक इतक्या खालच्या पातळीला जातात की विचारता सोय नाही. निलेश आणि नितेश या राणे पुत्रांबद्दल खालच्या पातळीवर जात टीका करायला त्यांनी काही पाळीव कुत्रे ठेवलेले आहेत, ते भुंकत असतात, आपले येता जाता भुंकतात ते. काही मॅनेज होणाऱ्या पाटलांचंही चिन्ना टन्ना अण्णा सुरू असतं. पण या दोन्ही राणे पुत्रांचं क्वालिफिकेशन काय, ते कुठून डिग्री घेऊन आलेत, त्यांच्यापैकी एक तर सर्वात तरुण खासदार असं बिरुद मिरवणार आहे, भले माजी का असेना, तर एक दोन टर्मचा आमदार आहे. आता आहेत हे दोघेही आक्रमक, आक्रमक कमी आणि आक्रस्ताळे जास्त वाटतात कधी कधी, पण ते आपल्या राजकीय भूमिकेनुसार आपल्या जागी परफेक्ट असतात. आता त्यातल्या आमदार nitesh राणेंबद्दलही गैरसमज पसरवण्याचा काही लोक प्रयत्न करत होते, त्यांचाही किरीट सोमय्या होणार वगैरे. पण माजी खासदार nilesh राणेंची चर्चा सध्या तळकोकणात मालवणात जास्त होताना दिसते. नारायण राणेंनी आपल्या रोखठोक भूमिकांनी उबाठा गटाला सळो की पळो करून सोडलेलं आहेच. ते जेव्हा बोलायला लागतात तेव्हा मातोश्रीवर वातावरण तंग झालेलं असतं. बाळासाहेबांचा हा नारायण केव्हा कुठला गौप्यस्फोट करेल आणि आपल्याला जगाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही या भीतीपोटी राणेंची प्रेस कॉन्फरन्स म्यूट करून पाहिली जाते म्हणे मातोश्रीवर.
अशा नारायण राणेंनी आपल्या आयुष्यात सगळी मानाची पदं भूषवलेली आहेत. माननीय बाळासाहेबांनी त्यांना नव्याण्णव साली महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद देखील दिलं. पुढं ते विरोधी पक्ष नेतेही झाले. आता मागच्या काही वर्षात त्यांना केंद्रातलं एक म चांगलं खातं, महत्त्वाचं खातं भूषवण्यास मिळालं. मग तरीही राणे अस्वस्थ काय आहेत? आता हा प्रश्न जाणीवपूर्वक निर्माण केला गेला आहे. जे राणे लोकसभा निवडणूक लढवायला तयारच नव्हते, त्यांची प्रकृती आता साथ देत नाही आणि त्यांना इतरांसारखा पायाला पट्ट्या बांधून फिरण्याचा, उगाच पावसात भिजण्याचा, हाताला सलाईनच्या ट्यूब जोडलेल्या असतानाही सभा घेण्याचा अट्टास किंवा सोस नाही आहे. ते राणे आहेत, पवार नाही आहेत. मग शिवसेनेत कोण चाललंय? कोणते राणे चाललेत जे राणे चालले चालले म्हणतायत? इथं शिवसेना म्हणजे ओरिजिनल शिवसेना बरं का, धनुष्यबाणवाली, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना आहे ती, शी उबाठा नाही. तर शिवसेनेत माजी खासदार nilesh rane यांचा पक्षप्रवेश होणार असं समजतंय, जे मागच्या बऱ्याच वर्षांपासून राजकीय विजनवासात आहेत असं म्हटलं जातं. कारण दिल्लीत मागच्या आठवड्यात या विषयावर काही पत्रकारांमध्ये चर्चा सुरू होती. खुद्द अमित शाह यांच्यासमोर हा प्रस्ताव आला होता की भाजपचे फायर ब्रँड तरुण नेते nilesh rane यांना कुडाळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायला लावायची. पण हा मतदारसंघ युतीतल्या शिवसेनेकडे आणि सेना या मतदारसंघाची अदलाबदल करणार नाही हे निश्चित होतं. तेव्हा अशा मतदारसंघात nilesh राणेंनीच लढायचं आहे तर त्यांना भाजपमधून शिवसेनेत पाठवून शिवसेनेच्या तिकिटावर लढवायचा हा सोपा मार्ग अवलंबला जाणार आहे. कारण शिंदेकडे कुडाळ मतदारसंघात लढायला किंवा लढवायला तितकासा सक्षम उमेदवार उपलब्ध नाही आहे. आपण जर नीट असा अभ्यास केला तर कोकणात शिवसेना म्हटलं तर आजही ठाकरे हेच नाव घेतलं जातं. अडीच वर्षांपूर्वीचं सत्तांतर, पक्ष फोडणं, गद्दार, हे ते सगळं एका बाजूला ठेवा, त्याच्या तुलनेत शिंदेंचं तुफान लोकप्रिय असं काम, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे गद्दारीच्या तुलनेत ह्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी म्हणाव्या तितक्या तळागाळात झिरपवण्यासाठी पोचलेल्या नाही आहेत. कारण त्यांची लोकप्रियता तळागाळात झिरपवण्यासाठी ग्रासरूटवर काम करणारे शिवसैनिक सोबत असायला हवेत आणि या शिवसैनिकांना योग्य मार्गदर्शन करणारा सेनापती. पण कोकणात या आघाडीवर केसरकर म्हणा किंवा उदय सामंत म्हणा हे शिंदेंचे सहकारी मंत्री कुठेतरी कमी पडतायत हे नक्की. मग अशा वेळी जर nilesh rane यांच्यासारखा एक फायर ब्रँड नेता शिवसेनेत आला तर इथं वैयक्तिक स्वार्थासोबत पक्षीय परमार्थही साधला जाऊ शकतो हे लक्षात घ्या. कुडाळमध्ये नारायण राणेंचा पराभव करणाऱ्या वैभव नाईकांचं मागच्या पाच वर्षातलं काम हे त्यांना तारून नेईल का, हा प्रश्नही उभा राहतो. nilesh राणेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला त्याच्या दुर्घटनेमागे वैभव नायकांचा हात असल्याचं सुतोवाच केलं होतं आणि या सगळ्या गोष्टींमधून त्यांना आपल्या रडारवर घेतलेलंच आहे. पण कुडाळ सिंधुदुर्गातली nilesh राणेंची लोकप्रियता वैभव नाईक यांच्यापेक्षा जास्त आहे.
हा एक मोठा प्लस पॉईंट आहे. मागच्या दहा वर्षांपासून राजकीय विजनवास ज्याला आपण म्हणतो त्या राजकीय विजनवासात असलेल्या nilesh raneंना खरं तर लोकसभेलाच संधी मिळाली असती, पण विनायक राऊतांना हरवणं तितकंसं सोपं नाही असा एक सर्वे भाजपवाल्यांनी केला होता. त्यामुळे विनायक राऊतांना हरवायला खुद्द नारायण राणेंना त्यांची इच्छा नसताना त्यांच्या मनाविरुद्ध मैदानात उतरावं लागलं. जसं मी सुरुवातीला म्हणालो की कुछ दाग अच्छे होते, तशी काही जागांची अदलाबदली ही सुद्धा युती धर्म म्हणून चांगलीच म्हणता येईल. मागे आमच्या पालघर लोकसभेतला भाजपचा खासदार कम उमेदवार राजेंद्र गावित, तर जागा जागेचा हट्ट धरला शिवसेनेनं, जागा दिली सेनेला, म्हणून भाजपनं रादर देवेंद्रजींनी युतीच्या एकत्रित संख्याबळात घट नको म्हणून उचलून शिवसेनेला तो उमेदवारच दिला होता. गावित आधी भाजपचे खासदार होते, मग पुढची पाच वर्ष ते सेनेचे खासदार होते, म्हणजे सेनेचे खासदार म्हणून काम करत होते. असे बदल, अदला बदल खरंच महायुतीला जिथं शक्य असेल तिथं त्यांनी करून घ्यावेत आणि विधानसभेवर पुन्हा भगवाच फडकवावा असं कुठल्याही हिंदुत्ववाद्याच्या मनात येणारच. याच धर्तीवर राणे सेनेत येणार म्हणजे nilesh rane शिवसेनेत येणार हे जवळपास नक्की झालं आहे. कारण महाराष्ट्राचं पालकत्व ज्यांच्याकडे आहे त्या अमित शहांनी या अदलाबदलीला कंदील दाखवला आहे, हिरवा कंदील, असं स्पष्ट झालेलं आहे. त्यांच्याशी सल्लामसलत करून देवेंद्रजींना आता पुढची रणनीती आखायची आहे. मागच्या वेळेस काही जागांवर जो सर्वेचा बागुलबुवा दाखवला होता आणि युतीचे काही उमेदवार त्यामुळे बदलले गेले होते, काहींना बसवलं गेलं होतं आणि त्याचा परिणाम म्हणून लोकसभेला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. बरं, मागच्या विधानसभेला भाजपकडून एक सर्वे केला गेला होता, त्यात मुंबईतल्या काही जागांबद्दल अंदाज वर्तवले गेले होते. या चमत्कारिक सर्वेबद्दल भाऊंनी नुकताच एक व्हिडिओ केला आहे, त्यांचं एक मत प्रदर्शित केलेलं आहे. तर हा सर्वे काय सांगत होता की मुंबईतल्या दहिसरची जागा ही धोक्यात आहे, मनीषाताई चौधरी तिथल्या आमदार आहेत, त्यांना उमेदवारी दिली तर जागा हातची जाईल असा तो सर्वे होता. पण प्रत्यक्षात झालं काय, मनीषाताईंना उमेदवारी मिळाली, त्यांना सत्याऐंशी हजार मतं मिळाली आणि जवळपास सदुसष्ट हजारांचं त्यांचं मताधिक्य होतं. विरोधातला एकही उमेदवार त्यांच्या इतक्या मतांच्या जवळपासही पोचला नव्हता. मग आता सांगा, अशा सर्वे करणाऱ्या बोगस डिग्रीधारक मीडिया मॅनेजर्सना कुठं नेऊन सोडायचं, अंदमानला की बिहारच्या जंगलात? मला वाटतं अशा ह्या सगळ्या अनुभवांनंतर आता तरी किमान या भंपक मीडिया मॅनेजमेंट कंपन्यांच्या सर्वेकडे दुर्लक्ष करून आपले कान, नाक आणि डोळे असणारे आपले कार्यकर्ते काय बोलतात, जे प्रत्यक्ष मतदान करणार आहेत ते मतदार काय सांगतात, त्यांचा कल काय हे पाहायला हवं. महायुतीनं अजित पवारांचं काय करायचं हा त्यांचा अंतर्गत विमर्शातला प्रश्न असला तरी शिवसेना आणि भाजपनं एकमेकांच्या तंगड्यात तंगडी न घालता एक दिलानं काम करताना अशा अदलाबदली केल्या तर त्यांना बहुमताचा आकडा सहज पार करता येऊ शकतो. कुंडली, ज्योतिष आणि भविष्य यांच्या अभ्यासानंतरही स्पष्ट होतंय, आपण एक पॉडकास्टही केला आहे नुकताच, की महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे. तेव्हा त्या संकेतांना पूरक असं ऑनफिल्ड काम हे शिवसेना आणि भाजपा या दोन्ही पक्षांनी करायचं आहे. या रणनीतीचा एक एक भाग म्हणा, म्हणजे योग्य उमेदवारांची योग्य निवड. त्यातलं एक सकारात्मक पाऊल nilesh raneंच्या शिवसेना प्रवेशानं होईल असं मला वाटतंय. जन्मतः शे शिवसेना स्टाईल राजकारण अंगात भिनलेल्या राणेंची खरं तर ही घरवापसी म्हणता येईल. पितृपक्षानंतर कदाचित असे अनेक पक्षप्रवेश होतील, वाईस वर्सा भाजपमध्येही ते होतील, सेनेतही होतील. मुंबईतले माजी नगरसेवक जे आजवर कुंपणावर बसलेले होते तेही आता भाजपा किंवा शिवसेना यांच्याकडे आपला मोहरा वळवतील. कारण मागच्या दीड एक महिन्यांपासून अतिशय चाणाक्ष पद्धतीनं देवेंद्रजींनी कुठेही पिक्चरमध्ये न येता महायुतीला पोषक असं वातावरण निर्माण करून दिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी हे ज्या पद्धतीनं माझी लाडकी बहीण योजना आणि त्या योजनेला घराघरात पोचवत आहेत, देवेंद्रजींनी तर पर्सनलाइज पत्रच आपल्या लाडक्या बहिणींच्या नावे लिहून पोस्ट केलं आहे. फार मोठा इम्पॅक्ट झाला आहे त्यामुळे. गणेशोत्सवातही मुख्यमंत्री बहिणींच्या घरी कौटुंबिक भेटी देत फिरत होते. लोकांमध्ये सरळ सरळ तुलनाच होत होती. अडीच वर्ष घरी बसून कोमट पाणी प्या असा सल्ला देणारा घरबशा सी एम कुठे आणि सर्वसामान्य जनतेत मिसळणारे, लोकांना वैयक्तिकरित्या दिलासा देणारे हे सी एम आणि डी सी एम ते कुठे? देवाभाऊंचं बहिणींना पत्र, ही ही सगळी चर्चा आहे. राज्यातल्या गोरगरीब बहिणीच्या दारात उभा असलेला तुमचा आमचा आपला वाटणारा मुख्यमंत्री म्हणजे शिंदेसाहेब, ही चर्चा आहे. मागच्या अडीच आणि आत्ताच्या अडीच अशा ह्या एकंदर पाच वर्षांची तुलना तर होणारच आहे. या तुलनेत हुशारीनं केल्या जाणाऱ्या अदलाबदलींची भर पडली आहे. ही तर चर्चा आहे, खरी मजा तर नवरात्रात येणार आहे. पितृपक्षामुळे सगळं थांबलंय, पण या पितृपक्षानंतर पितृपक्ष म्हणजे बापाचा पक्ष, पित्याचा पित्याचा पक्ष जो आहे तो उरला सुरला शिल्लक असा जो आहे आता तोही रिकामा होणार आहे असं दिसतंय. बघूया काय होतंय. या सगळ्या परिस्थितीवर तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. तूर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.